नमस्ते जी.
नमस्ते.
अच्छा, आपने अभी ये बिसलेरी केली, ये जो अपना वारकरी के लिए बांटा, उसके बारे में आपने को क्या बोलने का है?
ओम हरी.
हाँ?
ओम हरी.
वो मारे नहीं नहीं, ये लोगों के बारे में आप कुछ बोल सकते हैं का दो बात?
लोगों का हम 5 साल से इधर ही है.
हाँ, अच्छा, हाँ.
पंढरपुर में. हम 5 साल से देख रहे हैं, सब जो मौली लोग आता है, इतना सारा लोग आता है, पूरा इतना बड़ा त्योहार बनता है इधर.
हाँ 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 अच्छा अच्छा हाँ.
पंढरीनाथ का.
नहीं नहीं, ये लोग बेशिस्त है लोग, मतलब उनको लेने का तरीका नहीं है, ये कितना मतलब झगड़ा करता है.
नहीं नहीं, वो ऐसे ही रहता है.
<laughs> ऐसा ही रहता है ना?
हाँ,
अच्छा, ठीक है. मतलब ये आपने वारकरी के लिए जो कुछ दिया उसके लिए आपने चैनल के तरफ से आपको हार्दिक चालते. बघितले का वारकऱ्यांची पाण्यासाठी हिसकावा हिसकी? बघितले का कसे तुटून पडते ते वारकरी? हा, कस काय चालले तारा बघा. पाणी वाटपाच्या आता पाक गाडी फोडायचं केलं ह्यांनी. अशी एकंदर परिस्थिती आहे वारकऱ्यांमध्ये. बघितली का अवस्था कसे काय झुंबड पडली बघितलं का? हा, नुसतं साधं बिसलरीचं पाणी वाटताना लोकांची इतकी गचाळ अवस्था आहे, बघितले का? वाटणाऱ्याच्या सुद्धा अवघड परिस्थिती आहे माऊली, काय सांगायचं तुम्हाला. बघितलं का? बघा अवस्था. हे का हे माऊली आहे त्या आणि हे पाणी आणि केळी वाटायचं काम त्यांचं मिस्टर करतात या आणि वारकऱ्यांनी नुसतं येड लावायचं केलं. बघितलं का? हे का कसं काय चालली परिस्थिती हिसकावा हिसकी बघितलं का? हे बघा. हा, हे बघा. हे बघा, पाक लोक गाडीत घुसले ते का नाही बघितलं का? अवघड परिस्थिती आहे माऊली. काय हो का, हो का कसं चालले झुंबड. काय करायचं मला सांगा. दान करणारे लोक भरपूर आहेत हो, पण घेणाऱ्याला दान कसं घ्यावं कळा. लय अवघड परिस्थिती आहे माऊली या. हे बघा. हे बघा, पाक गाडीत घुसायचं केलंय त्यांनी सगळं.
लोक होत काय?
तेव्हा का त्या मालकाला तर घाम फुटला बिचाऱ्याला, इतकं बॅड कंडिशन आहे. बघितलं काय? अहो, गाडी तोडायची केली यांनी.